आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा माहेश्वरी समाजाच्या उत्पत्ती दिनानिमित्त सटाणा शहर श्री माहेश्वरी प्रगती मंडळाच्या वतीने दोन दिवस मोठ्या उत्साहात कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर सटाणा शहरातून भव्य शोभायात्रा काढत समता, बंधुभाव व एकतेचा संदेश सदर शोभायात्रेच्या माध्यमातून देण्यात आला. शोभायात्रा शहरातील टिळक रोड, महालक्ष्मी मंदिर, देवमामलेदार मंदिर, सरकारी दवाखाना, मल्हार रोड मार्गे बालाजी मंदिरात पोहोचली. मल्हार रोडवर अरिहंत ग्रुपतर्फे मिरवणुकीचे स्वागत अध्यक्ष सचिन बंब, शैलेश कोठारीसह सर्व पदाधिकारी व सदस्यांनी केले. शहरातील राजस्थानी मंगल कार्यालयात मंगळवारी जनकल्याण रक्त केंद्र नाशिक यांचेमार्फत रक्तदान शिबिर व KIMS Manavata hospital Nashik, six sigma hospital Nashik यांचेतर्फे eye checkup, body checkup, E C G, blood sugar, blood pressure, हृदयरोग निदान असे विविध प्रकारच्या तपासणी तज्ज्ञ डॉक्टर यांचे मार्फत करण्यात आल्या. सदर आरोग्य शिबिराचे उद्घाटन तथा दीपप्रज्वलन शहरातील बालरोग तज्ज्ञ डॉक्टर दिग्विजय शहा यांच्या हस्ते करण्यात आले. प्रमुख अतिथी म्हणून नामको संचालक महेंद्र भाऊ बुरड, डॉक्टर व्ही के येवलकर, श्रीधर तात्या कोठावदे, प्रमोद भाऊ राका, भिकचंद भांगडिया आदी उपस्थित होते. तसेच बुधवारी सकाळी आठ वाजता बालाजी मंदिर येथून सजवलेल्या रथातून भगवान शंकर यांच्या प्रतिमेची शोभायात्रा शहरातील प्रमुख मार्गाने काढण्यात आली असता समाजातील सर्वच नागरिकांनी, महिलांनी व युवकांनी सहभाग नोंदवला. त्यानंतर बालाजी मंदिरात सन दोन हजार चोवीस पंचवीस मधील गुणवंत विद्यार्थ्यांचा प्रगती मंडळातर्फे भेटवस्तू व प्रमाणपत्र देत सत्कार करण्यात आला व महाराष्ट्र संशोधन उन्नती व प्रशिक्षण प्रबोधिनी अमृत या महाराष्ट्र शासनाच्या स्वायत्त संस्थेचे प्रचारक श्री संजय गोसावी यांनी अमृत संस्थेच्या विविध योजनांची माहिती सर्व समाज बांधवांना दिली. त्यानंतर श्री शंकर भगवान यांची मनोभावे पूजा करत प्रसाद वाटप करण्यात आला. सदर महेश नवमी निमित्ताने आयोजित केलेला दोन दिवसीय कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माहेश्वरी प्रगती मंडळाचे अध्यक्ष विजय भांगडिया, सचिव आशिष हेडे, कोषाध्यक्ष कैलास तोष्णीवाल, डॉक्टर जीवन झंवर, गोविंद झोन सोनी, अतुल भन्साळी, कमल किशोर भांगडिया, सुरेश शर्मा, सुभाष भांगडिया, अरुण अग्रवाल, दीपक भांगडिया, पवन भांगडिया, युवा मंच अध्यक्ष विशाल नवगजे, प्रतीक जाजू, रिंकू भांगडिया, अभिषेक हेडे, पंकज नवगजे, समर्थ भांगडिया, सुयोग राठी, कैलास मालपाणी, प्रदेश सदस्य पन्नालाल भांगडिया, महिला अध्यक्षा शशिकला सोनी, सपना भांगडिया, रेखा सोनी, धारिणी भांगडिया, अलका नवगजे, कीर्ती भांगडिया, तृप्ती भांगडिया, नेहा भांगडिया आदींसह राजस्थानी परिवारातील सदस्यांसह मोठ्या संख्येने समाजबांधव सदर कार्यक्रमास हजर होते.